नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिता, अनिता फॅशन डिझाईन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बिना अस्तरचा 36 साईजच्या ब्लाऊजची शिलाई. इथे मी 36 साईजच्या ब्लाऊजचे सर्व पार्ट कटिंग करून घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण कटोरीचा पुढचा भाग तयार करून घेणार आहोत. इथे मी कटोरीला टक्स देण्यासाठी आडवे माप 1.5 इंचावर टाकले आहे आणि उभे माप 3 इंचावर घेतले आहे. दोन्ही कटोऱ्या एकत्र असल्यामुळे आता आपण दुसऱ्या बाजूच्या कटोरीला देखील त्याचप्रमाणे 1.5 इंचावर आडवे आणि उभे माप 3 इंचावर घेणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही कटोरीला समोरासमोर मार्किंग करून घेतलेले आहे. तुम्ही जर या प्रकारे कटोरीला 1.5 इंचावर आडवे आणि उभे माप 3 इंचावर घेतले तर तुमच्या कटोरीला अजिबात जास्तीचे टोक येणार नाही. छाती 36 असल्यामुळे मी 1.5 इंचावर मार्किंग केलेले आहे. छातीचे माप 38, 40 किंवा त्याच्या पुढे जास्तीचे असेल तर तुम्ही 1.75ही घेऊ शकता. आता आपण कटोरीला टक्सची शिलाई मारून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला मी दोरा कटिंग न करता दाब शिलाई उलटी फिरवून तशीच पुन्हा रिपीट शिलाई मारून घेतलेली आहे आणि खालच्या साईडच्या शिलाईचे टोकही त्यामध्ये शिलाई मारून घेतलेले आहे. आता आपण कटोरीच्या साईड पार्टला कटोरी जोडून घेणार आहोत. कटोरी नेहमी साईड पार्टपेक्षा 1 इंचने जास्त असते. दाखवल्याप्रमाणे एक कटोरी आपल्याला साईड पार्टवर अशी वरती ठेवून वरच्या साईडनी खाली जोडत यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींना कटोरी जोडताना बरेच प्रॉब्लेम येत असतात. कधी कटोरी अर्धा इंचने जास्त होते तर कधी कटोरी अर्धा इंच कमी पडत असते. त्यासाठी तुम्ही कटोरीला साईड पार्टला जोडताना सावकाश आणि न खेचता जोडून घ्यायचे आहे. आता आपण दुसऱ्या साईडची कटोरी साईड पार्टला जोडून घेणार आहोत. त्यासाठी मी कटोरी साईड पार्टवर ठेवून खालच्या साईडने अशी वरती जोडत येणार आहे. कटोरीचा ब्लाऊज शिवताना साईड पार्टला कटोरी जोडताना सर्वात जास्त काळजी घ्यायची आहे. कटोरीची फिनिशिंग हीच कटोरी ब्लाऊजमध्ये सर्वात जास्त महत्त्वाची असते. इथे आपण योगपट्टीसाठी 4 एकसारख्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. 2 पट्ट्या मी मेन ब्लाऊजच्या कपड्यातून काढलेल्या आहेत. दुसऱ्या 2 पट्ट्या मी सेम ब्लाऊजला मॅचिंग असलेल्या कपड्याच्या काढलेल्या आहेत. तुम्हाला जर डबल योगपट्टी लावायची नसेल तर तुम्ही त्याला कमरेची पट्टीसुद्धा अखंड लावू शकता.
माझ्या योगपट्टीमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन असल्यामुळे आतील कपडा जोडून घेऊन मी त्याला दाबटीप देऊन अशी सर्व बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे. एक्स्ट्रा उरलेला आतील कपडा कट करून टाकलेला आहे. दुसऱ्या बाजूच्या योगपट्टीलाही अर्धा इंच मार्जिन धरून दाबटीप देऊन त्यावर अशी सर्व बाजूनी शिलाई मारून घेतली आहे.
अशा प्रकारे दोन्ही योगपट्ट्या समोरासमोर तयार झालेल्या आहेत. आता आपण ब्लाऊजच्या डाव्या साईडला योगपट्टी जोडून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे योगपट्टी ही खालच्या बाजूला ठेवून वरती अर्धा आणि खालच्या योगपट्टीला अर्धा मार्किंग करून असे तिरकसमध्ये ठेवून अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून सावकाशपणे जोडून घ्यायचे आहे.
जोडलेला आतील कपडा खालच्या साईडला ठेवून योगपट्टीला आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला दुसरी दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दुसरी दाब शिलाई दिल्यामुळे खालील शिलाईचा कपडा असा उचकटला जाणार नाही. आता आपल्याला ब्लाऊजच्या उजव्या साईडला योगपट्टी जोडून घ्यायची आहे. पहिल्या भागाला दाखवल्याप्रमाणे दुसऱ्या भागालाही अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून संपूर्ण योगपट्टी जोडून घ्यायची आहे. इथे आपण उजव्या साईडची योगपट्टी ही वरच्या भागावर ठेवूनच जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक योगपट्टी खालच्या बाजूने आणि दुसरी योगपट्टी ही वरच्या बाजूने जोडल्यास तुम्हाला योगपट्टी व्यवस्थित जोडता येणार आहे. या योगपट्टीला देखील पहिल्या योगपट्टीप्रमाणे दोन दाब शिलाई देऊन घ्यायच्या आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ब्लाऊजचा पुढचा भाग कसा फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे.
इथे आपल्याला हुकलूक पट्ट्या न लावता बटन पट्ट्या लावायच्या आहेत. इथे आपल्याला बटन पट्टी ही वरच्या साईडला ठेवून शिलाई मारून आतल्या साईडला दुमडून घ्यावी लागत असते. पट्टी दुमडून झाल्यानंतर त्यावर आपल्याला दाबटीप शिलाई देऊन घ्यायचे आहे. मी इथे दाखवल्याप्रमाणे पट्टीला अर्धा इंच फोल्ड करून वरतून अशी शिलाई मारून घेणार आहे. दाखवल्याप्रमाणे अर्धा इंच जास्त सोडलेला पट्टीचा एक्स्ट्रा कपडा असा आतमध्ये फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायचा आहे. ज्या उजव्या साईडला आपण बटन लावणार आहोत ती पट्टी ही आपल्याला आतून बाहेरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे.
अर्धा इंच खाली सोडून या पट्टीला देखील जोडून घेतली आहे. त्या पट्टीला देखील दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ती पट्टी अगदी मजबूत होईल.
या पट्टीला देखील पाव भागावर शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टीला शिलाई मारून झाल्यानंतर वरच्या साईडला अशी दुमडून परत त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. पहिल्या पट्टीला खालच्या बाजूला जशी फिनिशिंग दिली आहे तशीच या पट्टीला देखील द्यायची आहे. अशा प्रकारे पट्ट्यांना फिनिशिंग दिल्यामुळे खालच्या साईडला दोरे आणि कपडा अजिबात दिसत नाही. अशा प्रकारे कटोरीचे दोन पुढचे भाग तयार झालेले आहेत.
आता आपल्याला ब्लाऊजचा मागील भाग तयार करायचा आहे. त्यासाठी टक्ससाठी मी आडवे 4.5 इंचावर मार्किंग केले आणि उभे 5 इंचावर मार्किंग केले आहे. ब्लाऊजच्या मध्यातून दुसऱ्या साईडला देखील आडवे 4.5 आणि उभे 5 इंच मार्किंग करून घेतले आहे. उभी एक लाईन मारून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्किंग करून असे टक्स मारून घेतले आहे. दुसऱ्या बाजूला देखील अर्धा अर्धा इंचावर टक्स मार्किंग करून घेतले आहे.
दाखवल्याप्रमाणे मधोमध फोल्ड करून लाईन मारलेल्या मार्किंगवर अशी शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडच्या टक्ससाठी देखील मधोमध घडी मारून दाखवल्याप्रमाणे तिरकस लाईनवर शिलाई मारून घ्यायची आहे.
आपला ब्लाऊज बॅक साईडला अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये दिसावा यासाठी आपण 2 टक्स देत असतो.
दाखवल्याप्रमाणे मागील भाग असा सुलट ठेवून कटोरीचा भाग असा उलटा ठेवून त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून मी अशा 2 शिलाया मारून घेतल्या आहे.
आता आपल्याला दुसऱ्या बाजूला देखील सुलट बाजूवर पुढचा भाग असा उलटा ठेवून अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला बाह्या लावण्याऐवजी पायपिंग पट्टी करून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन शिकत असाल आणि तुम्हाला पायपिंग पट्टी जमत नसेल तर तुम्ही गळ्याला हात शिलाई पट्टी देखील लावू शकता.
पायपिंग पट्टीऐवजी तुम्ही गळ्याला हातशिलाई पट्टी कशी करायची हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. दाखवल्याप्रमाणे 1 इंचच्या मी अशा 4 ते 5 पट्ट्या तिरकसमध्ये जॉईन करून घेतलेल्या आहेत. तिरकसमध्ये कमी वेळेत जास्त पट्ट्या कशा काढू शकतो याचा शॉर्ट्स व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
पायपिंग पट्टीला मधोमध फोल्ड करून अशी बाजूला शिलाई मारून घेतली आहे. पायपिंग पट्टी अशी दाखवल्याप्रमाणे अर्धा इंच पुढे पुढच्या साईडला सोडून सर्व गोल गळ्याला पाव भागामध्ये लावून घ्यायचे आहे. मी दाखवल्याप्रमाणे पायपिंग पट्टी काढल्यास आणि पायपिंग केल्यास तुमची पायपिंग पट्टी देखील उलटली जाणार नाही. दाखवल्याप्रमाणे अर्धा इंच ठेवलेली पट्टी अशी दुमडून बरोबर पायपिंग पट्टी आणि कपड्याच्या खाचामध्ये शिलाई मारत यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला संपूर्ण पायपिंग करून झालेली आहे. बाहीच्या पुढच्या भागाला असे 2-2 मार्किंग करून घेतलेले आहेत. बाहीचे दोन्ही भाग असे समोरासमोर ठेवून खालच्या साईडने पाव भागावर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या दुसऱ्या बाहीला देखील पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. बाहीला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून खाली अशी 7.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे.
शिलाई मार्किंग करून घेतलेल्या ठिकाणी फोल्ड करून पट्टीला अशी मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून त्याला आपण हातशिलाई करू शकतो.
दुसऱ्या बाहीला देखील टेपच्या सहाय्याने मार्किंग करून दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची आहे.
शोल्डर पट्टी ही आपली 2.5 इंचाची असल्यामुळे तिथे मी 2.5 इंचावर मार्किंग केले आहे. कैचीच्या सहाय्याने असे एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकलेला आहे. तुम्हाला जर शोल्डर पट्टी ही 2.25 इंचची पाहिजे असेल किंवा 2 इंचची पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्राचा अर्धा इंच कपडा कट करू शकता. बाहीला मार्किंग केलेला भाग हा पुढच्या साईडलाच ठेवायचा आहे. बाहीच्या मध्यातून बाही ही मुंड्याला संपूर्ण बाजूने लावून बघायची आहे. दाखवल्याप्रमाणे संपूर्ण बाही ही अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून प्रमाणे जोडून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता शोल्डरचा पॉईंट आणि ब्लाऊजचा मध्य हा एकाच ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच आपल्या ब्लाऊजच्या बाहीची कटिंग ही अगदी परफेक्ट झालेली आहे. त्यावर आपल्याला डबल शिलाई देखील मारून घ्यायची आहे. बाहेरच्या साईडने देखील बाहीची फिनिशिंग अगदी व्यवस्थित दिसत आहे. ब्लाऊजच्या दुसऱ्या बाजूच्या शोल्डरला देखील 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. बाहीचे माप हे 7.5 इंच असल्यामुळे मी 7.5 इंचावर मार्किंग करून घेतलेले आहे. दुसरी बाही देखील मी पहिल्या बाहीप्रमाणे अर्धा इंच मार्जिन सोडून व्यवस्थित जोडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता शोल्डरचा पॉईंट आणि बाहीचा पॉईंट बरोबर मध्यावर जोडला गेलेला आहे. अशा प्रकारे संपूर्ण बाही ही आपली जोडून झालेली आहे. ब्लाऊज शिवताना नेहमी डबल शिलाई मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या शिलाया अजिबात उसवल्या जाणार नाहीत. दाखवल्याप्रमाणे मागचा आणि पुढचा भाग असा व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. खाली अर्धा इंच उरलेल्या भागाला आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. इथे मी कंबरपट्टीसाठी 1.5 इंचाची कंबरपट्टी तयार केलेली आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून कमरेला अशी लावून घ्यायची आहे. कमरेच्या पट्टीला देखील दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई दिल्यामुळे आपल्या पट्ट्या नेहमी व्यवस्थित आणि मजबूत बसल्या जातात. दाखवल्याप्रमाणे कमरपट्टीला पावभागावर शिलाई मारून घ्यायची आहे. कमरेच्या पट्टीला मधोमध शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला कमरेच्या पट्टीला हातशिलाई करता येईल. साधा कटोरी ब्लाऊज अशा प्रकारे शिवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवलात तर तुमचा ब्लाऊज हा एक तास किंवा पाऊण तासामध्ये शिवून होतो. आता आपल्याला बरोबर मधोमध मार्किंग करून असे पुढचा आणि मागचा भाग असा एकत्र घेऊन जोडून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता ब्लाऊजचा मागचा भाग आणि पुढचा भाग बरोबर हातापर्यंत एकसारखा आलेला आहे.
आता मी लगेचच खालच्या भागापासून वरती वरच्या साईडने अशी कवर शिलाई मारून घेणार आहे.
अशा प्रकारे फिनिशिंग दिल्यामुळे आतील साईडला फिनिशिंग एकदम चांगली दिसणार आहे. शिलाई नेहमी खालच्या साईडने बाहीपर्यंत मारत यायची आहे, जेणेकरून ती आपल्याला व्यवस्थित कळते. बाहेरच्या साईडला एक्स्ट्रा राहिलेला कपडा मी कटिंग करून टाकलेला आहे. तुम्ही कटिंग करताना अगदी व्यवस्थित मापात कटिंग केलेले असेल आणि तुम्ही शिवताना देखील व्यवस्थित मार्जिन धरले असेल तर तुमचा ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये येणार आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडच्या भागाला बाहेरून टीप मारताना बरोबर मध्यातून असे जोडून घ्यायचे आहे आणि लगेचच शिलाई मारून घ्यायची आहे. जिथे तुमची शिलाई चालू होते आणि जिथे तुमची शिलाई संपते तिथे तुम्ही कवर शिलाई द्यायला अजिबात विसरायचे नाही, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजच्या शिलाया अजिबात निघणार नाहीत. त्यामुळे ब्लाऊजला नेहमी सुरुवातीला आणि शेवटी डबल शिलाई मारून घ्यायची आहे किंवा कवर शिलाई करून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज मी असा पलटी मारून आतील साईडला आता एक शिलाई मारून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला देखील अशी शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व ब्लाऊज आपला शिवून तयार झालेला आहे. अशा प्रकारे ब्लाऊजला कवर शिलाई मारल्यामुळे तुम्हाला साईडला वरलॉक करण्याची गरज पडत नाही. दुसऱ्या भागाला देखील आपण आतील साईडला शिलाई मारून घेतलेली आहे.
या ब्लाऊजची फिटिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये सावकाश आणि तुम्हाला समजेल अशीच दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.